Pandharpur तालुक्यातील कासेगाव येथील यल्लम्मा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. तृतीयपंथी जोगती भक्तांची यात्रा म्हणून यल्लम्मा देवीचे यात्रेकडे पाहिले जाते. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश अशा विविध राज्यातून सुमारे चार ते पाच लाख भाविक कासेगाव येथे येत आहेत. कासेगाव येथील यल्लम्मा देवी ही तमाम जोगती समाजाचे एक महत्त्वाचे धार्मिक स्थान आहे आणि त्यामुळे येथील यात्रेसाठी मोठ्या संख्येने भक्तगण येत असतात. पुढील तीन दिवस ही यात्रा कासेगाव येथे संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी वैभव विजय जोशी, कासेगाव यल्लमा देवी याचा सात बुडकरातला एक बुडकरी. भाऊ जोशी हे या बुडाचे मालक, त्यांचा मी या गादीवर बसल्यामुळे मी तो मानकरी. आज कासेगाव देवी यल्लमाची यात्रा सुरू होते. हे भाऊ जोशींचं घर. इथे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तामिळनाडू इथून हे सगळे जग जोगती आलेले आहेत. त्यांचा इथं माहेर होतो. त्यांना इथे माहेर, चहा, पाणी, ओटी, नारळ दिले जातं. इथून यात्रा सुरू होते. इथून मानाचे सगळे जग कासेगावला चालत जातात. आत बारा नंतर गेल्यानंतर वड्यातून आत, वेसेतून आत गेल्यानंतर देव टेकले जातात. यात्रेला प्रारंभ होतो. उद्या चिखलवाड्यावर गंध, लिंब, नैवेद्य अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक तिथे येतात. जवळजवळ आठ ते दहा लाख पब्लिक उद्या काशीगावला येतं. नैवेद्य, गंध, लिंब करतात. परवा दिवशी कीस असतो, देवीची पालखी निघते. कीस करून यात्रेची सांगता होते. यात्रा जन जोगत्यांचा उत्साहाचा दिवस असतो. तिन्ही दिवस यात्रा शांत, व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या पार पडते. मी वैभव जोशी, पंढरपूर, काशीगाव बुडकरी.